मोठे विश्वनाथ बाबाजी गुरुवर्य बाबाजींच्या शुभचिंतनाने आणि आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय माझे गुरुवर्य आचार्य श्री पुरेकर बाबाजी यांच्या आशीर्वादाने, सर्व संत महंताच्या शुभचिंतनाने आणि तुम्हा सर्वांच्या सहयोगाने संपन्न होत असणारा हा श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन, कलशारोहण आणि पंचावतार उपहार महोत्सव या संपूर्ण कार्यक्रमामध्ये संपन्न होत असणारी ही धर्मसभा, या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय माझे गुरुतुल्य आदरणीय श्री कुशळम येथील बाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय या संपूर्ण कार्याचे मार्गदर्शक कार्याध्यक्ष माझे हितचिंतक माझे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री पळशीकर बाबाजी महानुभाव पेठ, या कार्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री जायरात बाबाजी महानुभाव, आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय.